फसव्या विवाह संस्थांचे जाळे आता सर्वत्रच पसरले आहेत. त्यातून फसवणूक वाढत आहे. पण लग्न जुळत नाहीत म्हणून लोकांना आता त्याच्याशिवाय पर्याय नाही. बहुतेक विवाह संस्था या डेटिंग साईट्स बनल्या आहेत आणि डेटिंगचे ट्रेंड सतत बदलत असतात. यापूर्वी काही समान मित्रांच्या माध्यमातून तरुण तरुणींची भेट निश्चित केली जात असे. त्या भेटीतून डेटिंग, प्रेम आणि नंतर लग्न, भांडण व घटस्फोट हे टप्पे जोडपं पूर्ण करत असतात. सोशल मीडियाचं महत्त्व वाढल्यानंतर डेटिंगचा हा पारंपरिक प्रकार मागं पडलाय.
धार्मिक किंवा सत्संगाच्या नावाखाली फसवणूक करणारे बुवा महाराजांची संख्या वाढत आहे.
सोशल मीडियामुळे जास्त लोकांना भेटणं शक्य झालंय. त्यामुळं ऑनलाईन डेटिंग या नव्या पिढीचा परवलीचा शब्द झालाय.
त्यांच्यापासून सावध राहणे अत्यंत आवश्यक आहे.
फिजलिंग, मास्टर डेटिंग यासारखे शब्द या पिढीच्या बोलण्यात सर्रास वापरणाऱ्या या पिढीमध्ये लिव्ह इन रिलेशनशिपचा नवा ट्रेंड सध्या झपाट्यानं वाढू लागलाय.
अशा बुवा महाराजांच्या आहारी जाऊन अनेकजण आपल्या कष्टाने कमावलेले पैसे आणि मौल्यवान वस्तू गमावतात.
त्यांचं नाव आहे बॉयसोबर.
या बुवा महाराजांच्या धार्मिक सभा किंवा कार्यक्रमांना गर्दी करू नका.
हा बॉयसोबर हा नेमका काय प्रकार आहे याबाबत जाणून घेऊयात. आजची जनरेशन झेड म्हणून ओळखली जाणारी विशीतील तरुणाई कोणत्याही प्रकारचे तणावग्रस्त नातेसंबंधापासून दूर राहते.
अशा ठिकाणी अनुचित प्रकार घडू शकतात, ज्यामुळे चेंगराचेंगरी, खुद भरणे किंवा पळापळी होण्याचा धोका असतो.
डेटिंगमधून इतरांपासून खोटं प्रमाणपत्र मिळवण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा ती ऊर्जा स्वतःसाठी वापरणं म्हणजे बॉय सोबर.
अशा परिस्थितीत अनेक लोकांचे प्राणसुद्धा धोक्यात येऊ शकतात. आपण आणि आपले कुटुंब या प्रकारांपासून सुरक्षित राहण्यासाठी जागरूक राहा.
यामधील तरुणाई कोणत्याही डेटिंग ॲपच्या भानगडीमध्ये पडणार नाही. तो सर्व वेळ स्वतःला आनंद देणाऱ्या गोष्टींवर खर्च करेल.
कुणाही बुवा महाराजांच्या भूलथापांना बळी न पडता अंधश्रद्धा दूर ठेवून सजग नागरिक बना.
आता प्रामुख्यानं अशा फालतू गोष्टींची चर्चा अलीकडची प्रसारमाध्यमे रंगवून सांगतात आणि तुमची आमची पिढी बिघडवतात.
धार्मिक किंवा धार्मिक किंवा सत्संगाच्या नावाखाली फसवणूक करणारे बुवा महाराजांची संख्या वाढत आहे.
अशा बातम्या, प्रसारमाध्यमे, मोबाईल या गोष्टींचे चुकूनही नादाला लागू नका.